ए, आव तर मालेगावना चेतन पाटील आहे सालं. जावं ना का यानाकडे? पण सालं यानाकडे गये तर आपले वेळ रेटी कमी होई जाई यार सालं. ए, जाऊ का नको यार, पण याना जावं ना तर बेकार मन रे ना भाऊ. चला, जावं ना का? चल जाऊ.
हॅलो पप्पा, मी काय सांगी राहिनो? अहो, आतेले पाणी पडी राहिनं, माले घेवाले BMW पाठाडी द्या पटकन. हा.
अहो, तो BMW नी बात करे ना सालं. अहो, काय आपलाशी घंटा बात करे भो. पण चला, एक टाइम तर ट्राय करी पोत आपण.
पाटाडा हो, पटकन पाटाडा हो, लय टाइमपास.
ए चेतन भाऊ, जय खानदेश.
कोण रे भाऊ?
तू माले ओळख नाही भाऊ?
नाही, कोण शे?
अबे, मी टिकटॉकले होतो चेतन भाऊ.
टिकटॉकले?
हा.
काय नाव होतं?
तू युट्यूबले शे ना?
हा.
jpjayesh म्हणी.
हा, बरोबर.
हा, अरे तुले आमना गल्लीतला लय माणसं ओळखतात भाऊ.
हा का भाऊ?
हा, तू सोपी नाही आवा भाऊ.
हा.
आमनाकडे, हा.
चांगलीच आहे ना भाऊ.
मग?
काय म्हणताय?
भाऊ, तू कुठला आहे?
मी मालेगावनाच आहे ना भाऊ.
हा, तू पण मालेगावना?
हा भाऊ.
हा, मी पण मालेगावना आहे ना भाऊ.
हा का?
मग?
हा, मग काय म्हणणं?
काय नाही, कुठे गेलो होता इकडे?
काय नाही भाऊ, पाऊस राहिना, आटकी जायलो होतो मी इथं मंदिर बात. मग काय करू आता? हा.
हा, मग आता कोणी ई रायना का नाही तुला घेवाले?
पप्पा लय पाटाडे.
ई रायना ना बरं, नाही तर मी म्हणे गाडीवर सोड देतो तुले.
तू लय बडबड करस ना रे, मी बोली राहिनो, तू ऐकी नाही राहिना, चेतन ना ऐकी नाही राहिना तू.
ए, नाही ना यार भाऊ, तुना पुढे काय जासू का मी?
मग तू असं बडबड करी राहिना.
नाही रे भाऊ, नाही ना. बोल, काय म्हणत भाऊ?
कोण शे तू? पण मी नाही ओळखत तुला.
अबे, मी नाही का टिकटॉकले होतू?
काय नाव?
भूषण बोरसे म्हणी.
हा, तू तोच का तो मालेगावना, तो सोयगावना?
हा, हा, तोच, तोच.
तो असा व्हिडिओ बनाडा ना बाय असा. हाय भाऊ, जय खानदेश भाऊ, असा न तसा झिरी झिरी पारारा फुरफुरा.
हा, हा, तोच, तोच, तोच भाऊ, तोच.
हा का, मग आता काय चुकी राहिना? ओळखत.
हा. सालं माले बेकार जण ओळखतो सालं.
बस. ए, पण तुझं नाव काय?
तुले मन नाव नाही माहिती?
नाही.
अरे, हा व्हिडिओ चालू शे म्हणा, चॅनल चालू आहे ना.
अरे, पण मग काय आधार कार्ड होतो ना, बापनं नाव नाही शे का? नाव काय पूर्ण?
अरे, भूषण बोरसे.
अरे, पूर्ण नाव सांगी राहिनो तुले.
भूषण संतोष बोरसे.
असं सांग ना.
मग तुला कवच ना काय सांगी राहिनो?
कवच ना काय, तू काय आधार कार्डवर नाव नाही जाग सांगी राहिना का माले?
तुला काय प्रॉब्लेम आहे का रे भाऊ?
तू का माले बोल राहिना माले?
नाही रे भाऊ, तुना पुढे जासू का मी?
हा, असं. हा, बोल, काय म्हण राहिना अजून?
काय नाही भाऊ. पण तू इकडे कुठे गेलो होता भाऊ?
अरे काय नाही रे भाऊ, ते दोन रेल्वे गेलो होत्या मी, एक सफेद आणि एक काळी.
मग रे भाऊ?
अरे भाऊ, मग मी सांगी राहिनो तू, त्याले मनमाड ते नाशिक जावानी रेल्वे होती, मग मी त्याले बोलनू की मालेगावले मी शे, मग असं टर्न मारीस मालेगाव तू नाशिक, माले बी नाशिक जावानं आहे तर नाशिक घीचं. तर मग ते येड्यानी ना कच्चा रस्ता आहे ना गाडी टाकी, गाडी हुई गई पंचर.
रेल्वे पंचर हुई गई?
हा, पंचर हुई गई, म्हणून मी थांबेल शे आता.
अरे, रेल्वे कधी पंचर होस का? रेल्वेना ट्यूब फुटस, ट्यूब.
हा का?
हा. रेल्वे कधी पंचर होस का? का रे हो, चगेल ना.
अरे भाऊ, मी काय रेल्वे बसेलच नाही शे, पाच पाच रेल्वे घर पडेल शे, मी हेलिकॉप्टर नाही जाणार. आता हा, दोन नव्या रेल्वे गेलो त्या काळी पिवळी, मग मी ती चेक करायला जाईल.
हेलिकॉप्टर नाही
मला थोडी माहित टायर पंचर होस का नाही होस. पाहिलं बी नाही शे, हा.
असं आहे?
असंच आहे.
भाऊ, तुनी बॉडी बिडी तर एक नंबर आहे झालं.
हो, सगळ्यांना पण मजाक गिरे. हे, ते सोड, तुला काय काम शे? काय करा नाही तुले? का रेल शे?
भाऊ, मना मोबाईल ते घर राही गया, मला फोटो काढ देना है.
अरे, सगळ्यांना आपल्याला मोबाईल नाही, जा, काढी घे फोटो आणि जाय पटकन घर, टाइमपास नको करू.
हा, मोबाईल तर लय रापचिक आहे भाऊ तुना.
मोबाईल हा उभा आहे, हा उभी शे अजून कोणता काढा ना, लवकर काढी घे.
बापरे, हा तर आयफोन आहे झालं.
अरे, 1500 तो आयफोन.
तुला याना मग काढू, याना मग काढू. ठेव तू ना, ठेव. धर भाऊ, काढ ना.
आणि कधी मोबाईल पाहिलं नाही, मोबाईलवर फोटो काढ रे.
ए, काढ रे भाऊ, जाऊ दे ना. हा, मग मना फोन घर राही गया ना भाऊ.
पटकन काढ आणि जाय. हा. हा. बरं. कसा मसा तोंडना दिशी राहणार तू तर. हे?
ए भाऊ, म्हणजे आता मी तुनी एवढी इज्जत करस आणि तू मनी इज्जत घाल राहणार.
चल, येऊ का भाऊ मग?
हा भाऊ, चाल.
हा.
भाऊ, व्हॉट्सअप कर तेवढा.
हा, ठीक आहे, व्हॉट्सअप करा, चल. हा, चल. चला, असा कसा नमुना भेटल, व्हिडिओ तर काही व्हायरल नाही होत आणि असा नमुना भेटी जात. काय व्हिडिओ काढू का नको? अरे तुम्हीच सांगा, व्हिडिओ काढू का नको? सबस्क्राईब तर करत नाही मना चॅनलले, पाही घ्या. भावांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थोडा व्हिडिओ हे झालेला आहे, का बरं आवाज खूप येऊ राहिला आणि खूप लहान लहान पोरं होते, त्यांना समजावून समजावून थकून गेलो. पण तरी पण व्हिडिओ कसा झालेला आहे ते कमेंटमध्ये एकदा नक्की सांगा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching my video. Jai Khandesh. Bye.